मला आता जगायचंच नाहीये. मी आता जाऊन उ- उडी मारेल.
अ बाई अ बाई अ अरे अरे पुढे पुढे वीर आहे.
मला उडी मारायची. ए, मला सोडा. अरे मला सोडा.
चल चल चल
इकडे ये,
मला मी उडी
चल
इकडे ये.
मारते, उडी मारते.
मार दे मार दे.
हा फेक फेक
काय झालं
मला मारायचं.
फेक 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 हा फेक फेक.
काय झालं काय झालं तुला? हा काय झालं तुला?
अरे
काय झालं?
हा अरे
तुम्ही कोण आहात? तुम्ही लोक सोडा मला, सोडा
इकडे इकडे इकडे.
काय चाल इकडे चल
मला. मला मारायचंय,
रस्ते रस्ते.
रस्त्यावर ये.
मला मारायचंय, मला सोडा मला.
तुला झालं काय मला सांग, काय झालं आम्हाला सांग, काय झालं सांग.
हा हा आता बोल. थांबा, सोडा सोडा बाबराव, सोडू का आता?
हा थांबा बस, सोडू का? हा काय झालं काय सांग.
हा बस
माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय.
बर बर.
बस एवढंच.
म- मला त्याच्याबरोबर राहायचंच नाही. मला मरायला जायचंय.
अरे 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 इकडं वळ.
मी काय म्हणतो, त्या नवऱ्याबरोबर नाही राहायचं ना, मग टेन्शन टेन्शन काल घ्या त्या.
मा बरोबर आहे, मा बरोबर आहे, मी तुला सांभाळतो.
काय?
बरं थांबा थांबा बाबूराव, पहिले तिचं आपण नाव विचारू ना.
का
बाई रडू नको.
बरं तो नाव काय?
नाव काय आहे?
नाव काय?
माझं नाव चंपा.
माझं नाव चंपा. अच्छा चंपा चंपा, हा चंपा.
चंपा. चंपा हा नाव चांगलं आहे रे, नाव चांगलं आहे.
हा बरं, हा चांगलं आहे. बरं चंपा,
काय पोरं सोरत तुला?
नाही, मला कोणीच नाही. मी अहो मी
मग तर लय भारी काम आहे.
अरे
प्रेम विवाह केला होता तरी पण ते त्याने दुसरी मु- मुलगी केली.
अच्छा प्रेमविवाह म्हणजे लफडं केलं होती ना.
ए उलट तू सुखी आहे, तुला पोर स्वार नाही, कोणी सांभाळेल तुला आमच्यासारखं.
हा मग
अरे वा
हा
नाही, मला तोच पाहिजे. मी जाते.
ए हिच्या का करता का काय
तो तो का बरं नाही, तो तो का बरं पाहिजे?
माझं प्रेम होतं हो त्याच्या त्याच्यावर.
हा तुझ्या आईला मग हा
यायला गेला प्रेम खाट्यात. तो प्रेम होता त्याचा होता का तो आहो त्याला काय बायको केली मग?
त्याचं
हा
बरं बाई एक काम कर, रडू नको, थोडं डोकं शांत कर.
माझ्यावरती प्रेम होत.
शांत कर शांत कर. या तुला आम्ही समजून सांगतो, चार माणसाचं ऐकावं माणसानं.
हां हां शांत राहा. हां आता व्यवस्थित. हा बरं काय तो फक्त तो प्रेम करता तुझ्यावरती ना?
हा
हे बाय प्रेम बीम आहे ना.
अहो, आमचं लग्न पण झालं होतं ना. हे काय देवा,
झालं ते एकदा. अरे
अरे रे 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 हा
मी काय
मग बाई
प्रेमा प्रेम करून लग्न
करू?
बरं बाई उभी राह ना आता, उभी तर राह.
केलं ते अरे ग उभी राह काय.
बरं हां थांबा आता एक मिनिट ऐक, एवढं रडू नको, आम्हाला काही सुचणार नाही मग.
हा काय काय बोलायचं ते सांग बरं.
मग
तुला आई वडील आहे का?
नाही, वडिलांनी मला सोडून दिली याच्याबरोबर लग्न केल्यावर.
हा का? अरे अरे अरे
हा बरं जाऊ दे, म्हणजे आता तुला कोणी सांभाळायला नाही बा.
कोणीच नाही हो माझं.
मग काला जीव देते ऐक, उठ उभी राह.
जाऊ दे मग, जाऊ दे बाबा, माझं लग्न होईल नाही.
ए बस खाली बस.
हा
आणि तो वैल आणि मा का वैल आणि मग
हा तुझी बायको नाही नाही का?
तुम्ही कशाला बसले आणि
अच्छा काय तू तर उडवायचा काढायला येते काय मला.
बाई बसती उठती बसती उठती.
मला टेन्शन आलं, तुम्ही कशाला बसताय?
हा अरे बस तो रकम आता करू काय?
अरे पण
अरे ते- अरे तुम्ही जावा ना इथून, जावा तुम्ही इथून,
येते.
ए
अरे आपण ती बाई ती वीर आहे ना,
जावा इथून, जावा.
अरे बाई नका बस.
ढसाळायला येईल.
मी जाते तिकडे.
अरे आता हिच्या असा दगड टाकेल का नाही म्हणून प्रेमाची भाषा नाही करू राहिली.
ए ए ए माणूस काय बोलत आहे कळत का तुला?
अगं बाई ती वीर माझी आहे, आम्हाला विचारतील
लोक आम्हाला विचारते होते माहिती आहे का?
तुमची विहीर येते.
हा म्हणजे मग म्हणजे तुमच्या समोर बाईला जेव दिला तुम्हाला धरता नाही आला का?
मग. हा तू जाशील जीव देऊन एका वाट्याने, पण आमच्या जवळ होतील ना शंभर वाटा.
मग
ते आयला बरी बाई आहे बा, उठली सुटली मग.
मग मी आता काय करू मला सांगा, मी आता कुठे जाऊ, मी आता कुठे
हा ये बा, एक काम कर,
बरं आता तू शांत राह फक्त, शांत.
जाऊ?
शांत राह फक्त. आता आता तो प्रेम करत होता ना, हं? बरं मला एक सांग, त्याला तू पहिले किती दिवसापासून ओळखीत होती?
दोन वर्ष.
दोन वर्ष.
ए, मग काय ते थोडे दिवस होईल.
त्या आईला या बाईला एवढी अक्कल नाही, आई बापाने एवढं आयुष्यभर काय म्हणते ना वीस पंचवीस वर्ष सांभाळलं, त्यांच्यावर प्रेम करायचं ना तू.
मग हा आई बाप दिले सोडून.
हा मग ये दोन वर्ष प्रेमासाठी त्यांना सोडून गेली, हा
हा आणि लागले जीव द्यायला लगेच.
आता का मला माहित होते का तो असं काही करणार आहे ते?
लागली जी द्यायला. बरं ठीक आहे, जाऊ दे, सोडलं तर सोडलं, दुसरा पाहून घे, एवढं काय.
हा कुठं माणसाला तोटे गेले.
हा माणसाला कुठं थोडं हा
दुसरा
मग
एकशे बडकती आहे की दुनियामध्ये.
दुसरा आता मला कोण देईल देवा?
बरं आम्ही आहे ना, तू टेन्शन नको घेऊ.
कोण?
अरे आम्ही दोघं बे बाय, ऐक.
आम्ही दोघे आई आई सहा सहा महिने त्याच्याकडे आहे, सहा महिने माकडं आहे,
हा हा हा
तुमच्यावर सहा महिने?
काय फरक पडतो?
या बाय, माझं लग्न झालं नाही आणि त्याची बायको थांबत नाही, त्यांची बायको थांबत नाही.
हा माय नाही बायको थांबली नाही.
हा
प- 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 मला नाही तुम्ही पसंत मला.
अरे असं कसं?
अ, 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 तुम्ही लगेच काय मला निर्णय देता, तुझ्याकडे सहा महिने, तुझ्याकडे सहा महिने.
ते अगं तो राग शांत व्हा करता रे म्हणतो आम्ही, तो
बरं मग एक काम कर. हा बरं
हा
डोक्यातून निघून जावासाठी.
हा बरं एक काम कर, लगेच आपण काही नाही करायचं, आपण हळूहळू प्रेम करू.
हा प्रेम करू वाटलं सर,
प्रेम?
हा हा मग हा
जवळ येऊ एकूणाच्या गप्पा गोष्टीला वाढू.
अहो अहो मी तुम्हाला काय मशीन वाटते का मला सांगता ते प्रेम करा दोघांवरती ते? हा
बरं
बरं बरं मी काय म्हणतो,
नालायक लोक.
करू नको प्रेम नको.
एक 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 कर, एक एक कर.
बरं एक एक कर, एक एक कर, दोन वर्ष त्याच्यावर कर, दोन वर्ष माव कर
हा हा दोन वर्ष असं कर.
काय
प्रेम.
तुम्ही?
ये बाय, तू दोन वर्ष त्याचीच केलंस ना, त्याचीच दोन वर्ष केलंस ना तू.
अरे बाई तुझ्या केलंच ना.
अहो तो माझा नवरा होता. हो
अहो त्याला तरी तुला सोडलं, आम्ही सोडणार सुद्धा नाही.
बरं मी काय आणतो, ती म्हणते नवरा होता, मग आम्ही कुठं नवरे म्हणायला नाही म्हणतो, आम्ही कुठं नाही म्हणतो.
आम्ही कोण नाही आम्ही का नाही म्हणतो सांग बरं.
मी तुम्हाला कोणा ओळखत पण नाही.
अहो ते अरे तो साहेब मी बाब्या,
मी मा
ये बघ, मला दोन हात आहे, दोन पाय आहे, मा मा सगळं आहे, या
मला दोन पाय आहे, दोन डोळे, एक नाक आहे, दोन कान आहे, दोन हात आहे,
बस बस.
मग पोट आहे,
एक हे
काय
कंबर आहे,
हा
काय हे काय?
नाक, मग
नाक नाक
मी तुम्ही लोक जा, मी माझं बघून घेईन.
नाही गे बाई असं नको करू, सोन्यासारखा जीव आहे. ते काय म्हणते ना, किती लाख योनी हो, चौऱ्याऐंशी लाख योनी, चौऱ्याऐंशी लाख योनीतून भरकटून तेव्हा कुठं मनुष्य जन्म भेटतो, आणि त्याच्यात आपण असं जीव देऊन टाकायचं.
बाबा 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 लाख हा जन्माय भेटतो. आणि तो का वय जाण्याच आहे की हे?
मा
नाही, मला भीती
आणि मग तुला अजून माझ्या आजा करायची, जग दुनिया पाहायची.
हा मग कश कशाची?
मला मला भीती पण वाटत होती, पण पण ते उडी मारायला तिकडे.
हा मग पाय तर.
हा पाय बरं. हा, आम्ही जर नसतो तर तू गेलीच असती.
हा नाही प्रयत्न केला, जायचं नव्हतं तिला, प्रयत्न करत होती फक्त ती, है
हा का?
हा
ना.
हा
मी गेले असते, मी गेले
हा
आणि मग आपण नसतो आलो तर.
असते.
बरं या बाय ऐक, आता तू जीव द्यायचा असा विचार होता तुझ्या डोक्यामध्ये, तो आमच्या दोघांचं काम करायचं
हा हा
काय मी काय तुमच्या दोघांचं काम करू?
म्हणजे. अरे काम म्हणजे सोपं काम सांगू तुला मग.
हा तुला काय काय लय मोठं काम नाही देणार.
हे बाय, असा बी जीव दिला असता वायाच गेला असता.
हळूहळू हळूहळू हळूहळू
हा
काय हळू?
काम छोट छोट देऊ आम्ही, लय नाही.
हा छोटं छोटं काम देऊ ना. हा
पण मी काय मोलकरी नाही का काम करायला?
अरे बाबा तू मालकीन म्हणून कर.
अगं करू, तू घरात राह बस.
हा मग काय,
घरात घरात करशील ना?
मग
घरातल्या घरात
हा
मग
काय ते
काम धंदा
घरातल्या घरात
हे बघ काय करायचं माहिती का तुला? पो हा
लाट नाही घ्यायचं
लाट ना
हा हातात
हा हातात पोळ्या
कशाला?
पोळ्या पोळ्या बनवायला.
लाटायला.
मी काय तुमचं काय जेवण करायला तुम्ही मला काय मोलकरी समजता का
अच्छा
बरं
नालायक लोकांनो?
अगं
बरं मला एक सांग.
हा
आपला स्वयंपाक बनवायचा आपला,
ए बाई चायला
कसला स्वयंपाक?
आपल्याला पोटाला लागणार नाही का?
मला मला काय नाही जेवण वगैरे बनवते, समजलं ना? ते तुमचं तुम्ही जेवण बनवा.
आयला बाबूराव आजकाल भलेची दुनियाच नाही राहिली रे.
आईला एवढा आसरा देऊ राहिले या बाईला.
मग
ते काही असू दे, तुम्ही लोक जा, माझं मला बसू दे इथं.
हा
माझं मला जाम टेन्शन आलंय, काय करू पांडुरंगा.
तुझं टेन्शन दूर करतो.
अहो तो टेन्शन काढून टाकत आम्ही दोघं.
मग
हे बघा मी तुम्हाला लास्ट सांगते, तुम्ही इथून पहिले चालते व्हा अगोदर,
हा
जाणारच नाही आम्ही.
समजलं ना?
आम्ही आज तुला घेऊन
जाणार नाही म्हणजे काय जाणार नाही?
नाही हो.
हा
हा
तो अरे आता आम्हाला उडवायच्या काढायला हव्या लावणं दुखायला लागल्या बा. हा तो लावणं दुखते नाही ना?
माझ्या मी मी का सांगू तुम्हाला, का सांगू मी तुम्हाला?
हा म्हणजे दुखावले बरं का त्याला.
चायला म्हणजे याचा जीव बी वाचवला, वरून आपल्याच कुदू राहिली.
हा हा
हा हे बाई आहे का काय आहे? अरे एवढे वेळ तुझं पाला रामनाम सत्य झालं असतं.
आयला जगातले बाय पाहिलं पण तो सारख्या तो खालीच.
हा याच्यामुळेच उचलली गाडी त्यांनी.
तुम्ही हा जा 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 तुम्ही त्या जाऊन बायका बघा, माझ्या मला हालतवर सोडून द्या, समजलं ना?
एश बाबराव कळलं आता मला तू कावर पळाला.
हा मग काय. अरे हिचेच ना मला वाटतं काहीतरी प्रॉब्लेम हिच्यातच,
हे बाय बाई. हा
ओ तुम्ही गप्प बसा. कोण तुम्ही, तुम्ही कुठले आणि मला सांगताय ते?
हिच्यातच प्रॉब्लेम आहे. त्यानं ये रे रे बायको केली.
हम्म.
हा
मी माझं काय ते बघायचं ते बघेल.
अरे मला कळालं बरोबर बरोबर मला कळालं हिचा प्रॉब्लेम.
हा ना कळालं ना मला अंदाज आलाच होता.
तुम्ही काय डॉक्टर आहे? डॉक्टर आहे तुम्ही?
नाही नाही बरोबर आहे. हिचे काही वेळेस ना स्नायू काम देते नाही.
हा हा
स्नायू? हे स्नायू काय?
हो बरोबर हाता पाहिजे
हे हातापायाचे असे टाईट होत नाही.
मसल्स मसल्स.
हा हा
तो स्नायू असा हात धरला तरी तो दुखत आहे ना. तो नवरा एक दिवस बोलला होता मला, बोलला तो नवरा
कोण बोलला असं? कोण बोलला असं? म्हणजे माझ्या नवऱ्याला तुम्ही लोकांनी भडकवलं असणार ना मला सोडून
कसं काय?
अरे हा हे ते गणपतीची बायको आहे का?
देण्यासाठी?
गणपतीची विषय चालू आहे का?
आहा
आता ओळखलं बरं का मी.
पाय बरं
हा हे नालायक मित्र तुम्हीच असू शकता त्याचे, समजलं ना?
तरी गणपे मला म्हणत होता म्हणून बाबरा अरे काय जवळ गेलं का ते माझी स्नायू दुखत आहे.
हा मग हम्म.
मग आता करायचं काय? मग टाकली त्याला बायको करून.
हा तुम्हीच तुम्हीच त्याला भडकवलेलं असणार म्हणून तर त्यांनी हे पाऊल उचललंय, नाही तर त्यांनी कधीच लग्न नसतं केलं दुसरं.
ए, हा तो म्हणत होता बरं का मला एक दिवस लय डासा डासा रडला माझ्याजवळ, लय लय रडला लय रडला.
हा लय रे मग मग बायको काल करेल राहते, बायको काल करेल राहते
तुमच्याकडे काय रडल? तुम्ही पण त्याला ओळखता का?
मग.
मग ते आलं गणपेला मग
अरे मित्र आहे तो आमचा. काय बोलत तू बाई?
काय असे नालायक
बर
तू
मित्र भेटले ना
अरे
काय नीट बोल जरा.
तर तो दहा
आम्ही नालायक नाही, तू नालायक आहे बाई, तू नालायक आहे.
आम्ही नालायक नाही, तू नालायक आहे उलट, तू नालायक उलट,
मग कुशाल जीव देऊ राहिली मग
काय मला नालायक बोलताय तुम्ही?
तू
मला नालायक
मग आता
नालायक आहे हा
बोलताय का? हा
मग तुला एवढं चांगले चुंगले माणसं जीव वाचवला आणि तू आम्हाला नालायक म्हणून
मग हा?
काय तुमच्यासारखे मित्र जर असतील ना तर तो दहा
राहिली.
जाय दे जीव रे, जाऊ दे जीव
हा
दहा लग्न जाते मी जीव
जाय जाय
जाय मर बाई, दगड
द्यायला जाते.
मर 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 जाय निघ.
बांधायचे पायाला बाबराव. हा
मी काय पण करेल, जीव दे.
हा
दे साडीचा पदर दे, दे साडीचा पदर दा टाक बाबराव, अजून एक दगड टाक.
ओ मी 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 जीव देईल नाही तर काय पण करेल, माझी मर्जी आहे, समजलं ना?
हा दगड बांधून सोडतो ना मग डायरेक्ट
हा
मी जीव देईल काय पण करेल, समजलं ना?
ते यायला मग
माणूस म्हणते चला बा चला बा.
काय चला बा चला बा, तुमच्याकडे चपात्या करायला मी येऊ का?
हा?
हा
मग त्याला काय होते?
ए बरं चंपा ऐक साधे टेन्शन मध्ये तू इकडे थोडं पुढे टेन्शन सोडून दे.
अरे बंद करू हा
या बाय काय माहिती का, जे झालं ते झालं, असे बी ते गाणं पण तुला सोडून दिलं.
नाही घ्यायचा परपंच करून घ्यायचे दिवस काढून.
अरे तुला लफड्या बाजच होता तुला अंदा हा अंदाज पाहिजे थोडासा.
हे बघा ते मी माझं मी बघेल, तुम्ही चुपचाप इथून निघून जा. तुमच्या बायकांना ना मी तिथे घरी येऊन
अरे आमचं
अरे
भेटेल.
बायकाच नाही, बायकाच नाही.
माय बायको पळून गेली, याचं लग्न वय नाही,
हा, अशा न- न-
हा माझं लग्न व्हायला नाही.
याचं वय होऊन गेलंय.
हा मग
तेच ना, अशा नालायक लोकांकडे राहणार तरी कोण?
ए बाई ए
हा
ए परदेशात तू काय बोलत काय?
नालायक नको बोल बरं का. हा मी आता बंद केलं लावून दिल का नाही मग मी
हा मग काय
हं?
मान पाहणार नाही बाई माणूस काय.
तुला असे कापा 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 लावील ना?
हा मग
काय खपा गप्पा?
हं?
मी काय गप्पा बसेल का? तुम्ही माझ्या का फायदा घेता काय?
मग
ओढून सांगू का?
काय फायदा घेतो?
ओ ताई, ओ ताई, ओ ताई, ओ ताई,
कोणा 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 उडत आहे?
अरे
इकडे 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 इकडे.
कोणा उडत आहे?
हे हे
हा
ए मध्ये उडल
कोण आहेत हे?
हा मामा नवरा आहे.
हा हे लोक मला त्रास देतात. काय तो तर बोलला माझी बायको नाहीये म्हणून, आणि हा बोलतो माझी बायको पळून गेली.
इकडे इकडे. वहिनीला बोलू का घरून? बोलू का?
गपना काल घाबराई
अहो ताई,
काय करत होती इकडं?
काल ती जीव द्यायला चालली होती एरीत,
अहो मला म्हणतात मी जीव देत होती माझा
हा
तिला वाचवलं आम्ही.
मग
आणि म्हणतात आमच्याशी लग्न कर, सहा सहा महिने राहा.
अरे जीव वाचवला तिचा.
हे हे दोघ जण.
हा आसरा देतो आम्ही दोघं, जाऊ दे बा.
हा
म्हणजे जीव वाचवून तिला सहा सहा महिने ठेवून घेता का?
नाही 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 अगं कोणा काही राह त्याच्या कराय मा करा.
नाही घेत तसं नाही यायला येडेच तो.
लग्न नाही व्हायला तुमचं?
वहिले तिला म्हणलं
लग्न वयल
मी
वरचेवर असं.
आमचे.
कोण आहे?
हा
हा त्याची बायकोच आहे.
ताई हे बोलले की
भाऊ भाऊजींना भाऊजींना बोलू का तिकडून?
नाही नाही नाही
नाही
वहिनीला फोन करते द्या जरा यांच्यावर
नको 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 नको
नको अरे नको कशाला शालीला बोलली ती आग येती.
बोलू द्या ना, थांबा ना.
हा हा नको.
ये नको नको गप ना वहिनी.
नाही मग जीव वाचवला म्हणजे चांगलं काम केलं आणि त्याचा फायदा काय घ्या त्या तिच्याशी?
अरे
नाही नाही आम्ही काय म्हणलं तिला, वर्षभर त्याच्या करा वर्षभर
हा
हा
मा करा, काय फरक पडतो?
बघितलं बहिणी,
अरे आम्ही
काय चुकलं चुकीचं बोललो आम्ही?
बघितलं बहिणी काय बोलतात.
आपण तिला पुढचं ऐकलंच नाही. तिला म्हणलं तू आमच्याकडे राह, तुला बहिणीसारखं सांभाळतो.
हा सांगा बरं. हा माझं काय पाहिजे
नाही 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 वहिनी, मला असं
मग
तू आम्हाला लाख्या बाद बाई.
काहीच बोलले नाही ते बहिणीसारखं.
हा मग
मला तर हे बोलले की माझी बायको पळून गेली, हे म्हणतात की माझं लग्नच झालं नाही म्हणे, हे असं सांगत होते. हा
दोन पोरं कोणाचे बाबा?
हा आपलेच ते.
मग हा थोडी शरम वाटते का?
समाचे समाचे
ते आता काय करते मा मग
ठीक आहे लग्न झालं, तिला घरी नेऊन सोडे त्या, चांगलं सांगा त्या.
नाही ना त्या
हा
बरोबर.
पोराला का तिच्या नवरा काढून दिले, त्याला बायको केली.
अरे तिला नेती कोणाच्या घरी?
सांग कोणा घरी ती
अहो अहो ताई
आई बापानं उचकून दिलं, नवऱ्यानं काढून टाकलं.
ही लव्ह मॅरेज करून येईल
हा
एक काम कर, त्याने हुसकून दिली नाही, लग्न करलेली ना त्याच्या घरात घुस तू, हक्काने
हम्म मग
ठीक आहे
घुस त्याच्या घरामध्ये.
हा
असं कसं काय
ठीक आहे.
येईल.
ती कोणची मागून आली आणि काना मागून तिकड झाली, तू कशी आली बॉम्बला?
तू तू ये ना बर का, बाबुरावला भावासारखं समज.
तर तू काय जीव देऊन काय करते?
हा
आणि तुम्हाला बांध ग
हा पाठीमाग उभा आहे.
मग
हा
बाई राखी बांध, धर राखी
हा राखी
मी बी मी बी भावासारखाच आहे.
बांधून घे.
आम्ही दोघं भाऊ,
भावासारखं मी तुम्हाला राखी बांधत दोघांना.
हा हा
आम्ही दोघं भाऊ तावाले.
आ, हा
दोघा भाऊ. हा
ताई हे आता भाऊ बोलायला लागले तर मला ना बोलत होते की जेवण खाऊन करा मग आमच्याकडे राहा
अरे तिचं जीव वाचवला आम्ही
मग आता
असं तसं.
मनोरंजन.
स्वयंपाक करायला बाई माणूस रिकामी बसेल का?
मा
तुमच्या बायका गेल्या का कुठं?
अहो मग आता एक दिवस घालील, दोन दिवस घालील,
हा हा
हा घरात आपण एवढ्या एवढ्या पोराला खाली ठेवते नाही, त्याला तांबून आणला होतो.
तिसऱ्या दिवशी काम करावंच लागेल ना. मग आणायला सांगतो मग असं काय करते वहिनी?
मग
बाई मी तर म्हणते एखादे लईच लईच म्हणजे तुम्ही लईच असं पा हे करू राहिले.
बाबराव ये ना गेम उलटावला कडे आपला.
हा हा
गेम उलटावला जातो.
बघी काय म्हणतात, गेम उलटवला म्हणे.
म्हणजे असं बा बरं झालं बा बाई वाचली.
पण मी काय म्हणते, तू त्याची घरात घुसून आलेली का? त्याच्याशी लग्न केलंय ना हक्कानी, मग ती तो लग्न तुला सोडून गेला, तुला घुसता नाही येत का त्याच्या घरामध्ये?
हो
जायचं ना तू, जाय ना.
मग
हा, तिच्यात कोण आहे तिच्या जित्या धरून बाहेर काढ दिला.
अहो ही लव्ह मॅरेज करून येईल.
अहो त्याने
मग असू द्या ना, करून येईल तर
मग
लपड.
ती कोणाची कोण आली घरामध्ये तिला बाहेर काढायचं.
नाही मग लफडं केलं, मग काय गुन्हा केला का तिनं? झालं प्रेम केलं एवढं काय
हा,
दोनच वर्ष केलं फक्त.
तू कशी तुझी देऊन काय करते?
मग?
त्याला तर मजाच होईल अजून, म्हणशील गेली बोंबलली मेली.
त्याच्या बोकाडी पण जाऊ करत बोकाड.
हा
हम्म
मी पोलीस कंप्लेंट करू का?
हा, पोलीस क- करू द्या ना, पोलीस
काय आला?
मग कर द्या ना, द्या ना त्याला बॅड ठोका ना त्याला.
कंप्लेंट करू द्या.
हा मग
तुझ्याकडे प्रूफ आहे, सगळं आहे, हे आहे. आणि तू का जीव देऊन तुझ्या आयुष्याचा सत्यानाश करू राहिली का?
हा हा. मग
मग
हा,
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
वा रे वा.
तुला कळत नाही, तू तू जाशील जीवाने, त्याची तर मजाच होईल.
आम्ही येऊ सांगा पोलीस स्टेशनला.
हा चला चला.
मग
कशाला जात्या?
ए चल सांगा, चल चल.
हा चल लगेच तुला घेऊन जातो.
हा
नीट जा बरं का तुम्ही.
काय केलं वहिनी? हा कंप्लीट.
हा नाही आता बहीण झाली, आता काय
आणि यांनी काय केलं तर
ए बाई झाले ना आम्ही.
हा
बहीण झाली आता, आता आम्ही बहीण मानली ना ती.
आणि नाही असं जीव बीव द्यायच्या डोक्यात नाही ना, माणूस ना टेन्शन मध्ये काही बी करीत.
हा
हा, कळला का?
सॉरी ताई, चुकी झाली माझ्याकडून, पण त्याने मला घरातून काढलं ना म्हणून मी रागाच्या भरात.
घरातून काढलं नाही, तू त्याला बाहेर काढ, नाही तर तिला बाहेर काढ.
हा मग चल.
आता तू घरात घुस पोलिसांना जाऊन. लग्नाचे तुझ्याकडे पुरावे ना सगळे, मग मग का बरं तू जीव देऊ राहिली?
हो हो सर्व आहे.
पोरं बाळ आहे का नाही काही?
हा नाही अजून.
अजून काहीच नाही तिला
नशीब
माझी बायको तर मला एक मिनिट सोडत नाही माहिती आहे का?
माहिती आहे का?
हा हा मोकळा सोडत.
कसं सोडेल हे असे धंदे करायला, कोणाला काय म्हणायला आणि कोणाला काय म्हणायला.
डोळे पाहिले की एवढले तिच्यावाले, नुसतं डोळे मोठे
हा,
मावाली तर मावाली तर बायला घराच्या बाहेर जाऊन देत नाही लवकर.
केले ना तरी मी असा लाट लाट हालत. हा
यांची तर पार मिरची न हेच आहे मग.
बाबा बाबा
हे तर बोलले की पळून गेली होती बायको.
हा नाही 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 पळून गेला.
गेली होती एकदा, आली परत.
हा
हा
बोलू का तिला?
गेली होती ना ती. नाही वहिनी गप गा तू ना सागर साहेब आहे तो बाई तुला
तू कशाला सांगते तू मग
आ, लईच बाई चोरावर मोर येऊन बसा त्या.
गेले आगाव बे नाही बाबराव.
लय अवघड आहे रे.
हा
नाही दोघं बी लई चोरावर मोर आहे.
दोघांच्या दोघांच्या बायका आपल्या इतक्या रायवळ नाही
हम्म ये गेली तिने एकदा राग राग.
बरोबर बोलताय तुम्ही.
हा मावाली गेली म्हणून तेच सांगितलं तिला असं.
हा
मी काय बोलते ताई, अ, तुम्ही माझ्यासोबत आले असते तर माझी बाजू घेऊन तर.
हा मी येते चाल. हा मी येते चाल, चाल मी येते चाल.
चला चला
या
मग जा दोघेच जा
चला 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 दादा.
या बाई चंपाताई ऐक, चंपाताई ऐक, काही झालं ना आपला हक्क सोडायचा नाही.
बस. हा
हा आणि आता तू ये भाऊ आहे ना, हा बाबूराव भाऊ तुझ्या पाठीशी आहे आता.
पाठीशी. हा आम्ही दोघे पण. हा
हा मी पण पाठीशी आहे,
चालेल.
हा
ठीक आहे ना?
हं.
तो कॅन्सल
हा
जरा नीट राहा.
धक्का नाही लागणार.
हा
हा म्हणजे असं
चला
हा
नीट राहावा.
अ, दादा भाऊ चला मग माझ्या बरोबर. चला भाऊ चला.
हा हं?
तुम्ही जाता का मग?
अ, नाही तुम्ही पण चला माझ्या बरोबर,
नाही तू पण चाल ना.
तोही चालला, तू काय करणार इकडे?
हा
तुम्हाला बोलताय.
चाल
चला चला
हा
मी येते, ना तर तिला धरून घराच्या बाहेर काढ.
दादा या, चला भाऊ या, या
हा हा
चला चला
भाऊ या, भाऊ या.
बाबूराव
चला.
चला आता.
त्या हायला सगळा गेम पलटी केला कडे लय आगाव यार.
तो बायकोने नाही तो बायकोने बरोबर गेमच केला.
बरं झालं भाऊ बहीण मानली नाही तर.
आता काय कर, हा आता संध्याकाळी तुझी बायको जाऊ बडव.
हम्म. हा नाही तिला आहे ना आता ठोकी तुम्ही धरून.
हा अशी बडव काहीतरी नेमकं काढ.
हा काहीतरी नंतर काढतो.
हा हा असं चल.
हा हा नाही नाही काही नाही
काय चालू आहे तुमचं?
नाही नाही आम्ही बोलत होतो पोलीस स्टेशनला जाऊन साहेब हा एक नाही पाहावं लागेल, फोन लावून पाहायचा होता.
काही नाही. हा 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 फोन लावून टाकू असं.
खरंच का
हा
हा असंच असंच असं.
असं? मला एक सांगा, काय काय बोलत होती तुम्ही
कधी
कोण तिला
त्या बाईला?
कधी
नाही, तिचं आम्ही फक्त हात धरू धरू वळले, फक्त हात धरू धरू.
त्या बाईला वाचवलं, इकडं बोलावलं.
हा हा
म्हटलं बाई काय झालं? काय नाही. मग ते म्हणे असं असं झालं, मानावर बायको केली. म्हटलं का बरं?
तिने मला सांगितलं ना सहा महिने इकडं सहा महिने तिकडं. काय चाल
हा बोललो ना मी.
आता बोललो
अहो तिचा
आणि लग्न होईल नाही असं खोटं का बोलले?
आम्ही मग
खरंच.
आता अरे म्हणलं तर चला पकडली तर पकडली, जीव
मला तर काय वाटतं, आले आले
हा हा
वाचल जग जीव.
दम जराशी इथं उभे राह.
हा
मला आता वाटतं तुमच्याच पोलीस पोलीस मध्ये ठेवून द्यावं काय माहिती.
अ, तू आहे.
हा बरं.
हा.
ए, नाही ना आता काय.
अरे आम्ही जर नसतं वाचवलं एवढ्या फुगून वर आली असती, फुगून वर आली असती एवढं.
हो गेले असते हा. आम्हाला विचारला असता की कर मग.
मग
अहो ते वाचवलं ते चांगलं केलं, पण त्याच्या मागं काय करते ना ते बी जरा लक्ष ठेवा.
मग नाही, पण मग आता ते काय या बाय,
हा असं लई बावचळ्यावाली नाही करू. हा आपण दोन दोन लेकराचे धनी झालेलो
काय चुक
हा हा बरं.
आहे, एवढं काय
काय चुकलं का रे बाबूराव आपलं?
थोडं झाली चुकच झाली.
मग. हा अहो कोणाला काही बोला ते तुम्ही.
बरं जा, जा थोडे. नाही जाऊ दे, आम्ही आता आमच्या नजरा स्वच्छ करू.
स्वच्छ स्वच्छ.
हम्म हम्म
गोमित्र गोमित्र टाकून आहे ना
आ.
हा
डोळ्यात. हा
भाऊजी तुम्ही तर लईच बाय, मला याच लागल घरी असं वाटत.
हा या बाई, हे बाबूराव आता आपण आहे ना शपथ घ्यायची बाबा, कुठली बाई असली ना आपण तिच्या वाईट नजरेने पाहायचंच
हा बस बस.
चला
नाही.
पाहायचंच नाही, समाज
हा हा
ती पोर
कार्य करायचं.
हा
ओ ताई चला.
आली आली जाऊ.
हा हा ठेवून घ्या ना तिला आपल्या घरी. आता बहीण मानलं ना,
येडावले का काय?
अहो एक
अरे बहीण मानलं पण तिचा संसार नाही का?
बहीण मानली ना आता. हम्म हम्म
बहीण एक दिवस गोड, सणाला गोड, अशी कायम ठेवून गोड राहील कधी तिला
जाऊ दे, राहू दे आता काय.
राहू दे जा चार आठ दिवस काय फरक
बिचारीला?
हा हे बाय,
पडत आहे.
अहो आता तसं ठेवू
तिच्या आई बापाने उसकले. हम्म
हा हा मग तिचा नवरा आला घ्यायला तर मग
आपण, पण तिचं रांग रुपी लावा लागल ना. हा गावातलीच आहे ना ती.
नाही पण त्याला आहे ना गणपतीची बायको आहे ती.
आणि त्या गणप्याच्या पाहते ना मी,
गणपेश गणपेश बायको
हा हा नाही गणपतीच्या तर मी बी लावण्या साळेल बा.
गणप्याला चांगली निंगा, गणप्याला पाहा लागल.
नाही तर मी तर आपण दोघं धरू चल.
आम्ही जाते पुढं, लवकर या.
हा आलो लगेच.
आईला यावं तसं लईच बेकार आहे बाबा. हं?
नाही तू ये ना संध्याकाळी तुला सांगितलं ना तो प्रयोग करच भाऊ.
हं? तिला आहे ना आता काय केलं माहिती आहे का, भाजीत मीठ टाकलं नाही, भाजी तिखट गेली, अशी चोपितो अशी चोपितो ना.
हा हा गरम लाटणं कर, गरम लाटणं.
हा हा गरम लाटणं म्हणजे असे ना.
अशा असे चटके द्यायचे.
हा नाही मी डायरेक्ट बेल्ट काढत असतो, बेल्ट काढ दणादण असे दोन चार हांड्या लावणीमध्ये आडवी डायरेक्ट <laughs> अशी अशी करते बरं.
हा ना. हा तो पाहिलं बावले आली सुद्धा नाही जवळ येणारच नाही.
हा कशी काही तुला मारीत असतो.
लय लय.
बरं चाल चाल, ते काहीतरी चालू वाटतं. चल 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 आता.